मित्रांनो, मी टायटल दिलंय त्याच्यावरून तुम्हाला साधारण अंदाज आलेला आहे की मी काय बोलणार. मला <laughs> फक्त एवढंच आहे की तुम्हाला कुतूहल असेल, उत्सुकता असेल की अरे अनिलजी असं काहीतरी आज सांगतो म्हणतायत आणि ते सांगतो म्हणतायत म्हणजे कुठेतरी काहीतरी त्याला हिंट असते, त्यांना माहिती असते, कुठेतरी बोललेलं असतं आणि तो बोलणारा माणूस पुढचा त्यांच्या मते रिलायबल, त्यामुळे साहजिकच आहे की ते आपल्याशी शेअर करतात. हो मित्रांनो, मी असं तुम्हाला काही असं पंतोजीसारखं म्हणा किंवा तुम्हाला शहाणे करून सोनावे सकळ जन वगैरे असलं काही नसतं माझं. मला शहाणपणा शिकवण्याकरता मी कधीच व्हिडिओ करत नाही. माझा तो स्वभाव आहे. मी तुमच्याशी गप्पा टप्पा करत दोन मित्रांनी आपले अनुभव शेअर करावेत, विचार भावना शेअर कराव्यात, माहिती शेअर करावी, तसं मी तुमच्याशी माहिती शेअर करत असतो. तर आज पण मी त्याच भूमिकेत आहे. मला काहीतरी माहिती मिळाली, ती मला असं वाटलं की थोडी वेगळी आहे नेहमीपेक्षा, तर मग मी तुमच्याशी शेअर केली पाहिजे म्हणून मी शेअर करतो. ही चर्चा आपल्याकडे नेहमीच होते, विशेषतः ॲक्च्युली महायुतीतले घटक पक्ष ती करत नाहीत. याचं कारण मग त्यांनाच असं वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांना इन्सिक्युअर वाटेल, असुरक्षित वाटेल, आणि वाटणारच. या जर एकनाथ शिंदे चुकून असं म्हणाले किंवा एका विशिष्ट कालमर्यादेपर्यंत आपलं हे महायुतीचं सहकार्य चालूच राहील, त्याच्यात काही शंका नाही. पण एका विशिष्ट कालमर्यादेपर्यंत हा शब्द ज्या क्षणी ते घेतील त्या क्षणी वादळाला सुरुवात होईल की कालमर्यादा कोणती, कधीपर्यंत, म्हणजे मग काहीतरी असतील आहे का, म्हणजे असं काही कमिटमेंट आहे का की बन नाही त्यानंतर मग शिंदे गट बरोबर राहील का नाही सांगता येत नाही. आता तुम्ही विचार करा की रवींद्र चव्हाण परवा म्हणाले की 2 तारखेपर्यंत डिसेंबर मला युती सांभाळायची. ॲक्च्युली असं की कोर्टाचे निर्णय इतके विचित्र आलेले आहेत आणि इतक्या विचित्र पद्धतीने रिशेड्यूल होत आहेत सगळ्या निवडणुका की त्यांच्या 2 डिसेंबरला आता काही अर्थ राहिलेला नाही. आता त्या कदाचित 21 डिसेंबरपर्यंत ही युती सांभाळायची भाषा करावी लागेल. तुम्ही लक्षात घ्या की ते 2 डिसेंबरपर्यंत सांभाळायला लागेल असं म्हणाले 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 म्हणाले. त्याच्यामुळे लगेच इकडे कावर उठला चॅनलवर, अरे म्हणजे 2 नंतर एकदा निवडणुकीचा निकाल लागला की काय सरकार पडणार का, अमुक का तमुक का. मग विरोधी पक्ष बोलले ते ठीक आहे, पण आमचे चॅनलवाले पण, अरे चॅनलवाल्यांची गंमत वाटते, किती पक्षपात करतात तुम्ही, तर पक्षपात सहन होते तसा तुम्हाला, तुम्ही बंद केले पाहिजे. ते उद्धवच्या बाजूचे जे आहेत चॅनल ते म्हणतात आज उद्धव ठाकरे यांची शिवतीर्थावर तोफ गडाडणार.
तुम्हाला काय माहिती तो उघडणार आहे का भुसनाळा पेटणार आहे? हो, आता काय माहिती आहे उद्धवचा स्वभाव काय, उद्धवची प्रकृती काय, उद्धवची तब्येत काय, उद्धवचं आरोग्य काय, उद्धवचं बोलण्याचा कुवत काय, पात्रता काय, क्षमता काय, त्याच्यामध्ये असलेला रिझर्वियर काय, त्याच्याकडे आहेत कुठे मुद्दे नवीन ज्याच्यामध्ये तोफांचा गडगडाट. तर तुम्ही तो मग त्याच्यासमोर लगेच एकनाथ शिंदे यांची आज BKCला सभा किंवा इकडे यायला सभा आझाद मैदान. हो, मग त्यांची नाही तोफ गडगडत, यांचीच गडगडते फक्त, कारण तुम्ही पक्षपाती आहात म्हणून तुम्ही याला तोफ. आज राज ठाकरे झोडपून काढणार. हो, आणि अजित पवार यांच्या पुढे अनेक प्रश्नचिन्ह. हेच ठरवतात तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून त्या भाषणांकडे पाहायचं हे सांगणार तुम्हाला. मग तुम्ही तसं बघताय, तुम्ही बाबडे असता ना, हा हा तो करत नाही बरोबर, तो सर तर पुचर बोलतो उद्धव, तर तरी हे हवा भरून भरून त्या गडगडले, सापकाचे फटकारे ओढले, चाप विचारला, हेच बनवून तुमच्या मनामध्ये त्याच्याकडे कसं बघायचं एक असेल. तर हे म्हणाले की 2 तारखेपर्यंत आता ते पुढे होणार. पण मुळामध्ये लक्षात घ्या की एकनाथजी असं नाही म्हणत. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की वाजपेयी आणि बाळासाहेब यांनी अजून बाळासाहेबांना सोडलेलं नाही आणि सोडणार पण नाही. आणि का सोडणार? ते कोणाचे वडील आहेत म्हणून जर असलं तर मग आंबेडकर घराण्याने बाबासाहेबांचं नावच वापरू दिले असतं, हो की नाही? प्रकाश आंबेडकर म्हणाले असते की ते माझ्या आजोबांचं नाव आहे, नाही वापरायचे नाही, असं कसं आहे? उलट आहे की जेवढे लोक जास्त वापरतील तेवढे ते नाव मोठं होतं ना, त्याच्याबाबतच्या लोकांच्या मनामध्ये भावना उचंबळून येतात. त्यामुळे अरे उद्धव आहे म्हणजे पात्र झाले, बाय वडिलांचं नाव घेऊ नका, फोटो घेऊ नका, ते घेऊ नका. अरे महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर आपण म्हणतो, तर त्यावेळेला त्या तिघांची नावं घेताना त्यांच्या वंशजांनी काय लगेच क्लेम करायचं का, हो आमचं नाव नका घेऊ, आमचे आहेत ते, म्हणजे काय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. अरे महापुरुष असतात, राष्ट्रपुरुष असतात, सत्पुरुष असतात, त्याचे कोणाचे वैयक्तिक नातेगोतेतल्या लोकांचे नसतात, सगळे जे असतात मोठ्यावरती तो प्रश्न वेगळा. पण एकनाथ शिंदे जर चुकून असं म्हणाले असते की ही युती तेवढ्या पुरती आहे, तर गजब द्यायला असता. अजितदादा म्हणाले तरी गजब होतो. मग वारंवार विचारला जाणार प्रश्न जो निवडणूक असते त्यावेळेला विचारला जाणार, आणि हे लोक जे उपट सुंब आहेत सगळे ते सारखे वारंवार होत असतात की ही युती काय टिकणार नाही, ही युती काय टिकणार नाही.
अशी पण चर्चा करतात की संजय सांगतो की यांचं केव्हा यांना घालवायचं ते ठरलेलं आहे आणि भाजप सगळ्या मित्रांना घालवतो. आतापर्यंत इतिहास आहे की त्याने ज्यांच्या यांच्याशी युती केली त्यांच्याशी त्यांनी घालवली. आता स्वतःच शिवसेना उबाठा त्या भाजपने घालवलं त्या. हां, 14 साली युती मोडली ती एका जागेवर मोडली, ती यानेच मोडली. पण त्याच्याहीपेक्षा यावेळेला युती होऊन निवडून आल्यानंतर मुख्यमंत्रीपदाच्या आशेने कोण गेलं? कोण गेलं? उद्धव गेला ना. युती तोडली कोणी? यांनी तोडली. यांची इच्छा होती, भाजपची इच्छा होती, फडणवीसांची इच्छा होती, नव्हती ना. तुम्ही त्यांना दगा देऊन गेलात तिकडे मुख्यमंत्री बनण्यासाठी आणि तरी तुम्ही त्यांच्यावरच आरोप करता. आणि असं परत म्हणता की एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याही वाट्याला येणार. पण माझा आणखीन एक वेगळा मुद्दा आहे. मी पहिल्यापासून तुम्हाला काही गोष्टी सांगत आहोत. मी अगदी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यानंतर जेवढे व्हिडिओ केले त्या व्हिडिओमध्ये प्रत्येकात मी तुम्हाला असं सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत सांगितलं, व्हिडिओ आहेत ना अजून आपल्याकडे भेट, तर मी सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत निवडणूक आयोगाचा निर्णय हा उद्धवच्या बाजूने जाणार नाही. आणि जाणार नाही याचं कारण ऑब्व्हियस आहे, उघडच आहे की बहुसंख्य आमदार आहे त्यांच्याकडे गेले, बहुसंख्य पदाधिकारी गेले, कार्यकर्ते गेलेले. हे ओसाडवाडीचे देव राहिले उद्धव ठाकरे, त्यांचा दुष्काळ पडलेला आहे सगळ्या कार्यकर्त्यांचा, यांचा सगळ्यांचा. म्हणजे लेटर हेड उरलं आणि लेटर हेडची अक्षर उडून गेली, असं काहीतरी झालेलं आहे. तर त्यामुळे उद्धव हा अधिकृत पक्ष म्हणून राहिला नाही हे दिसत होतं. त्यामुळे सुप्रीम कोर्ट असो, कोणचं विधान सभा असो, सगळीकडे निकाल एकनाथजींच्या बाजूने लागणार हे गृहीत होत, ते गृहीत होत, त्याप्रमाणे तो लागत गेला. आता अजितदादांनाही तोच निर्णय लागला जो एकनाथ शिंदेना लागला, त्यामुळे त्यांचाही पक्ष अधिकृत ठरला, एकनाथजींचाही ठरला. आता हे दोन अधिकृत पक्ष आहेत. पण मग या दोघांना समजा भारतीय जनता पक्षाला काही करायचं असेल, गोल लोटायचं असेल, तर त्याचं काही टाइम टेबल आहे का किंवा असेल? संजय मला नेहमी सांगतो की अनिल, तू वारंवार सांगतोयस की ही युती अभेद्य आहे, ही युती विधानसभेला पण राहणार, आता राहिलीच होती, पुढल्या विधानसभेला पण राहणार, पुढल्या लोकसभेला पण असणार. पण त्याला म्हणजे मला संजयने सांगितलेला मुद्दा आहे तो मी आधी सांगून देतो, मग मी माझं मत सांगतोच तुम्हाला. त्याने असं सांगितलं की शक्यता अशी आहे की जर सुप्रीम कोर्टाने खरोखरच निष्पक्षपाती भूमिका घेतली, त्याचं म्हणणं आतापर्यंत जे काय निकाल लागले ते पक्षपाती आहे, ते सरळ सरळ निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर त्यांनी कसं संजयने उघडपणे, मी काय बोलतोय असं नाही, दबावाचा आरोप केलाच होता की ते दबावाखाली हे सगळं चालेल. त्यांनी सांगितलं की काय जज बदलत असतात, ज्यांची मूळ बदलत असतात, ज्यांच्या पॉलिसीज बदलत असतात, ज्यांचं प्रो आणि अँटी स्टान्स बदलत असतात, तर काही सांगता येत नाही. उद्या जर यांनी सांगितलं की बुवा यांच्या पुढला खरा पर्याय हा नाही आहे की तुम्ही स्वतंत्रपणे नाव चिन्ह आणि हे घेऊन स्वतःचं अस्तित्व कायम ठेवा, तुमच्या पुढे पर्याय एकच आहे की तुम्ही कुठल्या तरी पक्षात विलीन तरी व्हायला पाहिजे. तर मग काय करतात हे दोन्ही पक्ष? संजयला अजूनही असं वाटतं, काय कोठीन मी त्यालाच उद्रेक करतोय, संजयला अजूनही असं वाटतं की फायनली जेव्हा कोर्टात निर्णय येईल त्यावेळेला कदाचित, म्हणजे त्यांनी सांगितलेलं जे मला अंदाज येतो असा आहे, तो म्हणाला की कदाचित उबाठाला शिवसेना नाव मिळणार, उबाठाला चिन्ह नाही मिळणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चिन्ह नाही मिळणार, नाव नाही मिळणार, तो विषय पेंडिंग राहील, अनिश्चित राहील, अनिर्णित राहील, आणखीन 50-50 वर्ष चालेल. पण तो म्हणाला की, नाही, संजयचं मी सांगतोय, संजयने मला दिलेले टाइम टेबल आहे, तो म्हणाला मला असं वाटतं की जेव्हा केव्हा हे होईल, त्या सरकारलाही काही नाही आहे, या दोघांना तर नाहीच आहे, आम्हाला आहे पण आम्हाला कोण विचारत नाही, आणि केंद्रात सुप्रीम कोर्ट काही तयार नाही आहे एवढ्या लवकर द्यायला, ती तारखांवर तारखा अजून देत राहणार, अजूनही काही ते जानेवारीमध्ये किंवा याच्यामध्ये निकाल लागेल असं नाही, हा चालेल. पण तो म्हणाला की जेव्हा लागेल, आणखी 6 महिन्यांनी वर्षांनी केव्हा तरी ते लागेल की नाही, जेव्हा तो लागेल तेव्हा ते सांगतील की तुम्हाला पक्षात विलीन हाच एक पर्याय. आणि त्यांनी दिलेलं मला टाइम टेबल जे असं आहे की तो म्हणाला की 2026च्या संपण्याच्या आत, म्हणजे डिसेंबरच्या आत कायद्याने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ही युती युती न राहता हा एक पक्ष होईल आणि भारतीय जनता पक्षामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांना विलीन पावत्या. त्याचं म्हणणं असं होतं की आता ही जी गेली विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची गरज होती, कारण उद्धवला शह देऊन उद्धवची मतं फोडायची होती. ही शिवसेना आहे, हा आभास निर्माण एक लोकांबद्दल भ्रमसंभ्रम असा आभास निर्माण होणं आणि त्यांनी याला मतं देणं भारतीय जनता पक्षाच्या बरोबर हे आवश्यक. संजयचं म्हणणं असं आहे की नाही, आता पुढल्या निवडणुकीपर्यंत वातावरण बदलणार आहे, पुढल्या 2.5 वर्षामध्ये खूप बदल होणार, आणखीन काही निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष निवडून येण्याची शक्यता आहे. तो जरी जाहीरपणे म्हणत नसला तर तो म्हणाला. इव्हन त्याचं म्हणणं तर असं आहे की बंगालमध्ये परत त्याचा एक टर्म्स अँड कंडिशन लागू असतं, तो म्हणतो बिहारमध्ये जे केलं, महाराष्ट्रात जे केलं ते भाजपवाले बंगालमध्ये करणार नाहीत कशा, करतीलच.
शर्यतीने ते मतदार आता फिरवतील, मुसलमानांना वगळतील, बांगलादेशींना वगळतील, मग कदाचित चित्र बदलेल, कारण दोघांच्या टक्केवारीमध्ये फार थोडा फरक आहे. भारतीय जनता पक्ष आणि ममताच्या टक्केवारी तर एवढा छोटा फरक आहे, तेही जर 1 करोड 2 करोड काढून टाकले इथले बांगलादेशी मुसलमान वगैरे, तर भाजपची सत्ताच येऊ शकते. आणि भाजपची सत्ता जर बंगालमध्ये आली तर मग हे छोटे पक्ष हा विषय भाजप संपवून त्यांना सांगणार की दोनच पर्याय तुमच्या, तुमच्या मार्गाने जा, तुमचं अस्तित्व ठेवा आणि आमच्याबरोबर राहायचं असेल तर आमच्या पक्षात सामील व्हा. हे भाजप इतका निष्ठुरता दाखवू शकतो, क्रूरता नाही म्हटला तो, मी हे नाही म्हणणार, पण निष्ठुरता दाखवू शकतो की आता बंगाल जिंकला आणखी काय जिंकलं झालं, तुम्ही या आमच्या पक्षात. आणि दरम्यान जर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की बा तुमच्यापुढे एकच पर्याय आहे, विलीन व्हा, तुम्ही विलीन व्हायला पाहिजे. विलीन कुठे होणार? एकनाथ शिंदे यांचा पक्ष भाजपचाच विलीन होईल. म्हणजे दुसरी गोष्ट अशी आहे की आजही म्हणजे आता मी संजयचे कोटेशन संपवले, आता मी बोलतोय ते मी माझं बोलतोय की खरोखरच स्थिती अशी आहे की एक संघटनात्मक ढाचा ज्याला म्हणतात, एक यंत्रणा, एक असं इन्फ्रास्ट्रक्चर, एक अशी तंत्र आणि यांनी युक्त अशी एक, ते शिंदेकडे नाही, एकनाथ शिंदेकडे. तो एक समूह आहे, समूह आहे. शरद पवारांचा पक्ष पण समूह आहे, तो काही पक्ष नाही. या देशात काँग्रेस आणि भाजप सोडून कुठलाही पक्ष नाही आहे. याला सांकेतिक अर्थाने संकल्पना जी आहे पक्षाची, त्याच्यामध्ये बसणारा पक्ष कम्युनिस्ट आहे थोडासा, बाकी हे दोघंच आहेत. तर हे सगळे, आणि गिरीश कुमार तर मला कोणी सांगितलं की ते असं म्हणतात की हे दोनच पक्ष आहेत, बाकी गँग्स आहेत सगळ्या टोळ्या आहेत, आणि म्हणून ते टोळीवाल्यांसारखेच वागतात आणि टोळीवाल्यांसारखेच एकमेकाला छळतात, एक्सप्लॉइट करतात, एक्स्ट्रॅक्ट करतात, मिळालेले लूट वाटून घेतात. <laughs> तर ते काही पक्ष नाही आहेत, तर मग ते पक्ष म्हणून अस्तित्व नाहीच आहे त्याचं. आणि शेवटी या सगळ्यांचं पर्पज काय आहे? सत्ता आहे. तर भारतीय जनता पक्ष, त्यांचं म्हणणं असं हे जे काय माझे मित्र आहेत ते मला याच्याबाबत थोडंसं हे सूचना देत आहेत, टिप्स देत आहेत, त्यांचंही म्हणणं असं आहे की शेवटी सत्ता हेच एकमेव फेविकॉल आहे ज्याच्याकरता शिंदेचा पक्ष टिकून आहे, अजितदादांचा पक्ष टिकून आहे. जर ही सत्ता भारतीय जनता पक्षात गेल्यानंतरही मिळणार असेल, आता काँग्रेसवाले गेलीच की Ashok Chavan was the last expected, Jayant Patil least expected, पण जाणार ना जयंत पाटील पण जाणार आज ना उद्याच, मोठ्या प्रमाणावर जाणार.
या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी जात आहेत ते तिकिटासाठी जात आहेत, पण नंतर मोठ्या प्रमाणात जाणार आहेत. म्हणजे शक्यता अशी आहे की केवळ आता एक आचारसंहिता एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाने अघोषितपणे घोषित केली आहे किंवा नाही, निवडणुकीच्या आधी तरी तुम्ही आमची माणसं घेऊ नका, आम्ही तुमची घेत नाही, असं ऐकत नाही घेणं चालूच आहे त्यांचं. पण शक्यता मला स्वतःला ही वाटते की भारतीय जनता पक्ष तीन प्रकारे ही युती जी आहे तिचं रूपांतर एकाच संघटनेमध्ये म्हणजे भाजपमध्ये करायचा प्रयत्न करेल. त्याचा एक भाग असा असेल की सुप्रीम कोर्टाचा निकालच असा येईल. आता तुम्ही म्हणाल की अरे असं तुम्ही जेव्हा विधान करतात की सुप्रीम कोर्टाचा निकालच असा येईल की या दोन्ही पक्षांनी भाजपमध्ये विलीन व्हावं, अन्यथा त्यांची मान्यता जाईल, तर मग ते पर्याय स्वीकारतील भारतीय जनता पक्षात जाण्याचा. आता तुम्ही म्हणाल की असं काय सुप्रीम कोर्ट दबावाखाली असे काही निर्णय घेतं का, देतं का वगैरे वगैरे, ते याच्यावर भाष्य करणं मी योग्य नाही, योग्य नाही. मी भाष्य करत नाही, पण आत्तापर्यंत थांबलं त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टावर दबाव आहे असं विरोधक म्हणतायत, तर उद्या असं पण होऊ शकतं की हाच मुद्दा ते वाटतील. मी मला स्वतःला बचावतोय, मला माहिती मी बचावतोय मला स्वतःला कोर्टाचा अवमान वगैरे मागणी पडायचं नाही म्हणून, पण मी असं त्यांच्या नावावर म्हणू शकतो की ते म्हणू शकतील की बघा एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी सक्तीने पर्यायच ठेवणार नाही पक्षात विलीन व्हायचं आहे. दुसरी एक शक्यता मला वाटते बरं का, ती आता बोलून दाखवणं या टप्प्यावर योग्य केली माहित नाही, पण आता ते मित्र आहेत आपले सगळे आणि नाही मोकळेपणाने बोलायचं आणि खरं बोलायचं तर मग कशाला बोलायचं? आपलं काय पोटापाण्याचा धंदा आणि आपण काही युट्यूबमधून मिळणाऱ्या पैशाचं आणि ते किती आले सबस्क्रायबर नाही ते याच्यावर नाही जर आता आपल्यातले व्यवसाय आहेत, आपलं काम करतो, आपल्या मागे उभे आहेत. तर त्यामुळे मला भीती वाटते बरं का, मला भीती वाटते की भारतीय जनता पक्ष 2/3 आताचा हा जो पक्ष आहे एकनाथजी शिंदे यांचा आणि अजितदादांचा, तो तोडू शकतो. मला जी काय माहिती आहे आता त्याच्याप्रमाणे 1/3 एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि 1/3 अजितदादांचा पक्ष भारतीय जनता पक्षाच्याशी ऑलरेडी साठगाठ किंवा संगनमत किंवा संबंध, स्नेहसंबंध, ऋणानुबंध आहे, हितसंबंध ठेवून आहे. मग एकनाथजी की म्हणजे 1/3 लोक. कारण कसं झालं होतं की ज्या पहिल्यांदा फडणवीसांशी गप्पा मारत होतो मी, त्यांना ना एकदा गप्पा मारत होतो आणि एकनाथ शिंदे आलेले होते त्यावेळेला एकनाथ शिंदेची माझी माहिती त्यांना माहिती होती. मी पण समजावून सांगितले की कसे ते अगदी आनंद दिघे यांच्या गावासून माझे युवक मित्र आनंद दिघे असल्यामुळे तेही परिवारात येत नाही. तर ते म्हणाले की त्याला सांगा की आहेत तुमच्याकडे तेवढे घ्या, उरलेले मी देतो.
तर विचारलं त्यावेळेस उरलेले म्हणजे किती देणार? त्यामुळे माझी 20-25 आमदार देण्याची तयारी आहे शिवसेनेची. म्हणजे याचा अर्थ त्याही वेळेला 20-25 शिवसेनेचे उद्धव ठाकरेचे आमदार हे फडणवीसांकडे होते, जे त्यांनी कोणाला दिले? एकनाथ शिंदेला. बरोबर. म्हणजे याचा अर्थ असा की एकनाथ शिंदेचे जवळजवळ निम्मे आमदार आले तेव्हाही फडणवीसांच्या सांगण्यावरून आले. फडणवीसांनी तर काहींची नावं घेतली की मी सांगितलं म्हणून तो तिकडे गेला वगैरे. म्हणजे याचा अर्थ आजही मी वन थर्ड म्हणतोय, पण प्रत्यक्षात असं की एकनाथ शिंदेचे निम्मे आमदार हे भाजपच्या देवेंद्र फडणवीसांच्याच नियंत्रणाखाली येतात. उद्या जर त्यांनी आणखीन शक्ती लावली तर काय अवघडच नाही आहे त्यांना. त्याला काय, अरे एकनाथ शिंदेपेक्षाही ते म्हणाला ना, ते चव्हाण म्हणाला की शेवटी एक नंबर हा एक नंबर असतो. आणि त्याने कोट कुणाला केलं? हुशार असतात ते, यांना कोट केलं <laughs> डायरेक्ट आबा पाटला ना आरात किती म्हणाले ते शेवटी एक हा एक असतो, दोन हा दोन असतो. ते कोट केलं तर 2 नंबरपेक्षा 1 नंबर भारी आहे ना. आणि मोदी शहापासून सगळ्यांनी जो निर्णयच घेतला आणि अमित शहा एकनाथ शिंदे सांगते तुम्ही उपमुख्यमंत्री भाजपत आलात तरी, म्हणजे भाजपत विलीन झालात तरी ना, तुमचे मंत्री राहात, तुमचे हितसंबंध आम्ही सांभाळ, तरी तुम्ही आमच्या पक्षाचे असलात तरी देखील आमच्या पक्षातल्या इतर लोकांना आम्ही वागवतो तसं वागवणार नाही, तुम्हाला सन्मानाने वागवणार, तुमचं एक अस्तित्व आमच्या पोटात राहील, बोटात राहील. पण आता कायद्यानेच तुम्हाला मजबुरी आहे किंवा तुमचे निम्म्याहून अधिक आमदार, 2/3 आमदार या मताचे तुमच्यावर दबाव आणतायत की नाही आपण भाजपत विलीन होऊया, मग पुढल्या निवडणुकीपूर्वी आपण भाजपात विलीन झालेलं असलं पाहिजे. आणि एकदा उबाठाचा पराभव झाला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि तो दारुण होणार हो, तुम्हाला कल्पना नाही घेते. मी मॅक्झिमम सीट्स दयानंद नेनेंच्या अभ्यासानंतर सुद्धा सांगतो तुम्हाला की मुंबईमध्ये राज आणि उद्धवला मिळून 50 पेक्षा जास्त सीट नाही मिळत. 50 संपलं, जास्तीत जास्त. हे सगळे मिळून महाआघाडीचे सगळे मिळून सुद्धा एखादी 50च्या पुढे जाणार. बाकी सगळं एकनाथजी शिंदे, भाजप, थोडंसं आपल्या नावाला औषधं अजितदादा, एक 4-5 पेक्षा मी अजितदादांना सीट पण देतो. तर त्यामुळे मग एवढा दारुण पराभव झाला तर त्याच्यावर तो मुंबईत होतो, तो कोकणात होतो, कोकणात रिफ्लेक्ट होतो, महाराष्ट्रात होतो. जर शिवसेना उबाठाने हे संपल्यातच जमा झाली या निवडणुकीत, तर मग वेगळं शिवसेनेचं अस्तित्व सांभाळण्याची भाजपालाही गरज नाही. आज उद्धव ठाकरेला शह देण्याच्यानंतर त्याला एकनाथ शिंदे आहे, पण उद्धव ठाकरेचंच आव्हान संपुष्टात आलं. तोच आत्ता अवशेष आहे, तो नामशेष झाला आगामी निवडणुकीत आणि होईल बरं का, होईल. अगदी मला तर उद्धवकडे एकही महापालिका दिसत नाही. थोड्या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत दिसतात ज्याची आकडे दोनपेक्षा म्हणजे दोन आकडी पण नसते. बाकी सगळं भाजप म्हणजे तुम्हाला भगवा झालेला दिसेल. तर मग अशा अवस्थेत एकनाथ शिंदेचं स्वतंत्र अस्तित्व, मग त्यांच्या लोकांचे राग, लोभ, त्यांचे रुसवे फुगवे, त्यांचे भांडणं, हे काय हवं कशा? सगळे एक छत्री साम्राज्य करू. अजितदादाला ते काही फरकच पडत नाही. एकनाथ शिंदेना निदान शिवसेना या नावाचा अभिमान आहे, त्याच्यामागे परंपरा आहे, बाळासाहेबांचं एक नातं आहे त्यांचं वैचारिक, दिघे साहेबांशी भावनिक नातं आहे. अजितदादांना कोणाशीच कसलंच नातं नाही आहे. अजितदादा हा काय म्हणतात त्याला, ते मर्सिनरी असतात ना, की कुठे युद्ध चालू असेल तर त्या युद्धामध्ये सहभागून लुटीचा भाग मागून घेणार, तसला तो अजितदादा म्हणजे मर्सिनरी आहे की हा पुढे काय काय काय, आमच्याकडे तलवार आहे, आमच्याकडे सैन्य आहे, तुम्ही तुम्ही किती लुटणार आहात? अच्छा बरं, मग लुटीचं किती पर्सेंट देणार आम्हाला? 50% देणार आहे, ठीक आहे, आम्ही तुमच्याबरोबर लुटते. कारण या माणसाचा भरोसा काय द्या, जो माणूस 80 तास फडणवीसांबरोबर आला काय, सरकार बनवलं काय, उपमुख्यमंत्री झाला काय, 80 तासाने काय बहाणे केले, काय काय केलं आणि परत गेला काय, तर काय भरोसा द्यायचा? त्याला उद्या असं वाटलं की आता शरद पवारांचंही आव्हान संपुष्टात आलं, आता काय ते राष्ट्रवादी आपण ठेवायला काय नाही, आपल्याला अधिक सुरक्षित कुठे आहे? त्या पक्षात राहून सुद्धा पार्थच्या वर आरोप केले जातात. निदान मी फडणवीसांच्याच बरोबर गेलो तर बाहेरचा माणूस नाही, भाजपवाल्यांवर आरोप करले जात नाहीत, त्यांची चौकशी होत नाही, त्यांचे आपण नुसतंच काय म्हणतात त्याला एक ढाल तलवार म्हणजे ढाल घेण्यापेक्षा कवच कुंडलच घेऊया ना भाजपची, ते पण येऊ शकतात. आणि त्यांचीही आमदार फुटतात म्हटल्यावर त्यांची खाटे. त्याला असं वाटेल अरे आपल्याला भाजप नामशेष कसं करू शकतो, एक तर खटले बिटले परत रिवाईव्ह करू शकतात, ते नको. दुसरी गोष्ट, आपलीच माणसं फुटली तर आपण उद्या आपला शरद पवार होईल, आपण उद्धव ठाकरे होऊ. एकनाथजींना पण ती भीती आहे ना की एकदा भाजपने जर दणका फिरवला तर निम्मे ऑलरेडी त्यांचे आहेत, आणखीन फिरवला दणका तर आपल्याचकडे कोणी ओढणार नाही. एवढा डावपेचात्मक नाही, डावपेचात्मक करू शकतात ना बाबा बीजेपीवाले, काही करू शकतात. ऐक आता तर अशी पण चर्चा आहे की नितीश कुमारांशी कोणा सांगेल, अरे एक 6 महिन्यानंतर नितीश कुमारांना केंद्रात उपपंतप्रधान म्हणून घेणार.
आणि तिथे मुख्यमंत्री बीजेपीचा बसणार, ही चर्चा आहे. ठीक आहे, तो विषय नाही आज आपला. पण पहिली गोष्ट, कोर्टाचा निर्णय इतके दिवस लागत नव्हता विरुद्ध, तो आता विरुद्ध लागून पक्ष विलीन करा असा आदेश कोर्टाचा येऊ शकतो, ही मी एक शंका व्यक्त केली. आणि आतापर्यंत जर मी असं सांगत आलो की कोर्टाचा निकाल नाही लागला नाही लागला, तर हे जेव्हा मी सांगतोय की विलीन करायला कोर्ट भाग पाडू शकतो, तोही गेम असू शकतो, तो कोणाचा वगैरे मी काय बोलत नाही. दुसरं, पक्षच फोडला तर हळूहळू ताण वाढत न्यायचा, याने बोलत राहायचं, रवींद्र चव्हाणांनी, गिरीश महाजनांनी, बावनकुळ्यांनी, एकनाथ शिंदेच्याच विरुद्ध बोलत जायचं. हळूहळू स्थिती अशी निर्माण करायची की कसल्या ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये जातोय आपण, त्यापेक्षा जाऊया पक्षात चला, असे वातावरण निर्माण करायचं. आणि तिसरं, पक्ष फोडून हे करायचं की पर्याय ठेवायचा, मग हे सगळं टाळण्याकरता पक्षात विलीन व्हायचं. म्हणजे टाइम टेबल आहे. संजय म्हणतो ते थोडं वेगळ्या कारणाने, पण मी पण काही प्रमाणामध्ये सहमत आहे की या तीनपैकी एक किंवा तिन्ही, कोर्टाचा निर्णय विरोधात जाऊन पक्ष विलीन करणार आदेश, पक्षच फोड घेत, हे दुसरं. आणि तुमच्याशिवाय आपण निवडणूक लढू, आता बघा ना, केलं ना या महापालिका निवडणुकांमध्ये केलं ना त्यांनी की बाबा नाही आमचं जमत आहे, मग चला आपण मैत्रीपूर्ण लढती करू. म्हणजे जर भारतीय जनता पक्षाने ऐनवेळेला 2029च्या निवडणुकीच्या आधी भूमिका घेतली की 14 साली ज्याप्रमाणे सगळे पक्ष वेगवेगळे लढले तसे लढू आपण वेगवेगळे आणि निवडणुकीनंतर एकत्र येऊन सरकार बनवू शकतो, तर एकनाथजींचा पक्ष, अजितदादाचा पक्ष संकटात सापडतील की नाही सापडतील. भारतीय जनता पक्ष विथ ऑल मायटी पॉवर्स आणि मोदी अमुक त्रास देऊन त्यांना, म्हणजे मग त्यांची गरजच लागणार नाही, इतक्या सिंगल मेजॉरिटीमध्ये जाईल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर टाइमटेबल मी एंड डेट सांगतो की 2029च्या निवडणुकीच्या आधी एकनाथ शिंदे यांचा पक्ष, अजितदादांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करून घ्यायचा. त्यांना असं दूर नाही लोटायचं, खतम नाही करायचं, नष्ट नाही करायचं, असं नामशेष नाही करायचं. त्यांना एवढे काँग्रेसवाले आले, एवढे उबाठावाले, एवढे आलेले आहेत, हे येतील. आणि मग जो पक्ष निर्माण होतील महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस ते 34 पर्यंत मुख्यमंत्री तर होतीलच, पण हेही उपमुख्यमंत्री राहतील. पण हे दोन्ही पक्ष पक्ष म्हणून त्यांची नावं उरलेली नसतील, संघटना स्वतंत्र नसतील, ते भाजपचाच एक भाग झालेले असतील. असं टाइमटेबल मला आज वाटतं ते मी तुमच्याशी शेअर केलं. कॉमेंट ओपन आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर तुमचं मत व्यक्त करू शकता. पण मी बोलतो ते गांभीर्याने घ्या, मी पण गांभीर्याने बोलतोय. धन्यवाद.